नमस्कार मित्रांनो, मी अमोल मानव. आज सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील आज काय ज्या ठिकाणी माणदेशी जत्रा भरते, म्हणजेच मेंढ्यांची जी काय जत्रा भरते मोठी, अतिशय उत्तम प्रकारे आकर्षण असतं. माडग्याळ जातीच्या मेंढ्या या ठिकाणी असतात. या ठिकाणी लाखोंची उलाढाल असते. महाराष्ट्रासह कर्नाटकातील व्यापारी या ठिकाणी येत असतात आणि अतिशय मोठ्या उत्साहात इथं यात्रा संपन्न होत असते. नागपंचमीच्या सणानिमित्त ही यात्रा भरली जाते. आजची यात्रेचं काय असं महत्वाचं, काय असं वेगळंपण आहे आजचं?
आजच्या सांगोल्याची यात्रा वर्षातून एकदा भरते, श्रावणमध्ये भरते आणि ओरिजिनल देशी माडग्याळ मेंढीचा मोठा बाजार भरला जातो. यात्रा पूर्ण वर्षभरातली चांगल्या पद्धतीने प्राणी सांभाळून हे प्रदर्शनासाठी सगळेजण हौसेनं घेऊन आलेले असतात. यात्रेत गोरगरिबांना सगळ्याचा सन्मान, याची माहिती मिळावी, याच्यापासून विकास व्हावा, किती नफा किती तोटा आहे हे गोरगरिबांना कळण्यासाठी मोठी यात्रा भरवली जाते. आणि
जे काय माडग्या जातीच्या मेंढीचं बकऱ्याचं सौंदर्य असतं, ते काय सौंदर्य असतं, त्याच्यावर किंमत ठरत असते, काय असतं?
होय, त्या माडग्याळ मेंढीचं वैशिष्ट्य म्हणजे याचा चेहरा जो आहे तो रोमन आकार, हा जो नाकाचा आकार आहे, म्हणजे पोटाच्या चोचीप्रमाणे ह्याचा दिसायला चेहरा अतिशय सुंदर असतो आणि गळा हा पूर्ण लांबीच असते, डोकं एकदम कमी, डोळे ह्याचे व्यवस्थित असतात, कान पण चांगले असतात, दिसायला हा असं सुंदर पद्धतीचा आहे, म्हणून हे माडग्याळ मेंढी ओळखली जाते त्या नावारूपानं.
जे काय माडग्या जातीच्या मेंढीचं बकऱ्याचं जी काय किंमत ठरली जाते ती कशा प्रकारे असते? कारण लहान पिल्लं सुद्धा आज टॉपला असे 5 लाख 10 लाख अगदी सहज आणि लोक खरेदी करत असतात. त्याच्या देखणेपणाकडे बघून, सौंदर्याकडे बघून, त्याचं काय वैशिष्ट्य आहे? अगदी लहानपणापासून जे मोठ्यापर्यंत.
होय, आमच्या आता सांगोल्यामध्ये सध्या एरंडे शेठ म्हणून आहेत, त्यांच्या आम्ही कळपामध्येच बसलेलो आहे. हा नामवंत जातीचा हा बकरा आहे. याची मागणी सध्या आता भरपूर मोठी आहे, पण या मालक आता सध्या हे देणार नाहीत, पण याची पिल्लं 4-5 लाखापर्यंत याची विक्री झालेली आहे. पिल्ल्यांची 1 महिन्याची पिल्लं, 3 महिन्याची पिल्लं 5-5 लाखापर्यंत यांची विक्री झालेली आहे. कमीत कमी हा आता हा बकरा 25 लाखाच्या पुढची जी किंमत आहे, पण हे मालक देत नाहीत. पण ह्याला सध्या आता घेणारे भरपूर जण आहेत, पण ह्याची पिल्लं खूप चांगल्या पद्धतीने विक्री होते.
आज महाराष्ट्रासह कर्नाटकातील व्यापारी वर्ग असो इथं येत असतात, त्यांच्या कशा प्रतिक्रिया असतात बाबा काय? कारण आकर्षण असं बकरं बघण्यासाठी काही लोक येत असतात शौकीन, त्यांचं कशा असते प्रतिक्रिया?
या आकर्षण म्हणजे बघा, ह्या बकऱ्याचा जे कलर जो आहे डपळा कलर आहे आणि याची उंची पण चांगली आहे, लांबी चांगली आहे आणि हा ओरिजिनल देशी जातीचा असल्यामुळं याच्या पिल्लांना खूप मागणी आहे. एरंडे शेठचं कळप हा नावारूपाला आलेला कळप आहे आणि आमच्या सांगोला भागामध्ये यांचं वातावरण खूप चांगल्या पद्धतीचं आहे. यांच्या कळपातील पिल्लं कमीत कमी 1 लाखाच्या वरती विक्री होते. देशी लांबी, उंची, रुंदी चांगल्या पद्धतीने असते पिल्लांची आणि कलर पण चांगला असल्यामुळे यांच्या कळपाला जरा मागणी जास्त आहे.
आपले जे कसं नियोजन केलं जातं बाबा, तुमच्यापाशी सुद्धा आज जवळपास 100 ते 200 मेंढ्या तयार आहेत आणि प्लस 400 ते 500 पिल्ले येणार आहेत, त्यांचं कसं नियोजन केलं तुम्ही आता?
आम्ही आता नियोजन म्हणजे सुंदर पद्धतीने बंदिस्त पालन केलेलं आहे आणि एक 3 ते 4 महिना आम्ही पिल्लं सांभाळतो. त्याच्यानंतर ते सगळे पिल्लं पुन्हा विक्री जाते, पुन्हा आणि दुसरा लॉट आम्ही भरला जातो. अशा पद्धतीने मागणी चांगली आहे, नफा पण भरपूर आहे. 3-4 महिन्यात दामदुप्पट होतात पैसे.
तर आपल्यासोबत या मेंढ्या म्हणजे बकऱ्याचे मालक आहेत, एरंडे मालक. आम्हाला आजचं कसं नियोजन केलं? आज सुशोभे असे लोक बघत आहेत, आपल्या बकऱ्याचं आकर्षण होत आहे, काय कसं नियोजन आजचं?
हे आमचे सुभाष पाटील जतचे आहेत, बाबू मेटकरी आहेत. हे आपल्याला ह्या माणसा लोकांनी आपल्याला शोक लावला आहे, त्या शोकापासून त्यांच्यापासून आम्हाला एक प्रत्येक संरक्षण मिळालं आहे, त्यांच्यापासून आम्हाला नादही लागला आणि यांच्या नादापासून ही आपण जे माडग्यापासून आणलेत त्याच्यापासून आपल्याला फार फायदा बी झाला आहे आणि नाव बी झाले आणि असंच पुढं आपण चालवत राहणार आहे, त्याच्याबद्दल काय अडचण येणार नाही. फक्त ह्या माडग्या मेंढ्याची म्हणजे काय वाचूक आहे की हा पोपटाची चूचसारखा जे आहे ह्याला जेवढे पैसे एवढ्याबद्दलच पैसे ह्याच्या पाठीमागे तुम्ही 20,000ला कोण घेणार नाही. पण आज ही बकऱ्याचा रेट जवळजवळ 30-40 लाख होता, ते आता रेट कमी झालेत. आता 20 कोण 15ला मागते, कोण 16 लाखाला मागते, असे मागणी व्हायला लागले. पण हे काय आपल्याला द्यायचं नाही, कोणी जरी मागलं द्यायचं नाही.
आपल्यापाशी आता किती माडग्याळ जातीच्या बकऱ्या आणि मेंढ्या आहेत?
माझ्याकडे 50 आहेत की 50 आहेत.
पिल्ले वगैरे कशी मागणी होती आता? प्लस जे मादी मेंढी आहे त्यांची कशी होती?
पहिलं मार्केटला होता 2.5 लाख 3 लाख होत होता, आता लाख 2 लाख 1.5 लाख असे मागणी चालू आहे. आता पण माझे सकाळी 1 लाख रुपयाला पिल्लं मागून गेले, आपण दिलेलं नाही लाख रुपयाला, आम्ही त्याचं 2 लाख रुपये सांगतोय, 1.75 लाख बद्दल तर द्यायचं.
ह्याचं जे घरचं नियोजन असते कसं केलं जातंय चाऱ्याचं वगैरे?
घरचं काय नाही, असं दिवसभर आणि हिंडून असते, संध्याकाळनंतर काय मका वगैरे चारत असतो. ह्याच्यामध्ये माडग्याळ मेंढीमध्ये सगळं रानात चरून असते, फार घरचा खर्च म्हणतो एक 20% खर्च तुम्हाला येत असते, जास्त त्याच्यामध्ये खर्च काय नाही.
जे काय हे म्हणजे माडग्याळा बघण्यासाठी लोक येत आहेत, असं तुम्ही स्टेज देऊन म्हणजे हे केलं, ह्यांच्याविषयीचं प्रेम कसं आहे तुमचं? कारण स्टेज देऊन आज मेंढ्या बकऱ्यांना आपण आज हे करतो, एखाद्या लग्नाप्रमाणे किंवा एखाद्या मोठ्या उत्सवाप्रमाणे हे सगळं नियोजन केलंय, ह्याच्याविषयीचं प्रेम कसं आहे?
हे हे असं एक यात्रेचा मेळा आला म्हणलं की आम्हाला ह्या मुक्या जनावराला आम्हाला हे एक माया मेंढी माऊली म्हणून आहे, हे एक आम्हाला शोक आहे आणि ह्या शोकामुळे आम्ही हे शोक करतोय, दुसरं काही नाही ह्याच्यात.
कसा असतोय दिवस, कसा असतो हे काय 2 दिवसाच्या जत्राचा आपला वेळ असतोय, ह्याचं कसं नियोजन केलं असतंय सकाळपासून?
सकाळपासून म्हणजे काय 2-3 दिवस आम्ही तयारी करत असतोय की बाबा वाचून तरी सांगायचं, बाबा टेस्ट सांगायचा, किंवा एवढी पोरं लागतेत, एवढं असं असं पाहिजे म्हणून असं एक नियोजन असते, असं नियोजन चालूच असते आमचं. 2-3 दिवसासाठी आम्हाला वेळ काढावाच लागतो, कुणीच असलं या 2-3 वेळ काढावाच लागतं, का लगेच एका दिवस ही वेळ होत नसते काम.
अगदी घरापासून तुम्ही असं रथात आणता ह्या मेंढ्याला वाजत गाजत, लोकांचं काय असते प्रतिक्रिया, लोकांच्या कशी असते त्या बाबा एखाद्या मोठ्या उत्साहात कसा आपण साजरा करतो, एखादा दिवाळी असतो, एखादा सण मोठा असं ते तो 2 दिवस तुम्ही साजरा करत असताय.
नाही नाही, आम्हाला कसं आहे वर्षातून एक दोन आटपाडी यात्रा आणि सांगोली यात्रा एक आम्हाला एक उत्सव म्हणजे असं एक यात्रे पण म्हणजे आम्हाला एक सणासारखंच वाटतंय, कारण आम्हाला ही जी लक्ष्मी आहे हिला जेवढा आम्ही शोक करेल तेवढा आम्हाला कमीच आहे.
ह्याचं महाराष्ट्रभर किंवा कर्नाटकातनं सुद्धा व्यापारी येत असतात. ह्या ज्या 2 दिवसाच्या कालावधीत कितीची उलाढाल होत असते, किती म्हणजे कशी खरेदी विक्री होत असते?
असं सांगू शकत नाही काय, एक एक वेळ झाल्यानंतर भरपूर उलाढाल होत असे एकदम असा अंदाज लावू शकत नाही, कोणीच लावू शकत नाही. झाला म्हणजे कमीत कमी 10-20 कोटीचा बी होतोय, का 10 कोटीचा बी होतोय, का 50 कोटीचा बी होतोय, असं सांगू शकत नाही. भरपूर यात्रा होत असते.
तर आपण पाहिलं की एरंडे मालकाने अतिशय उत्तम प्रकारे हे सर्व नियोजन केलेलं आहे. आपल्यासोबत हे सुद्धा काम बोल.
आता या मेंढीच्या कातरणीबद्दल जे आहे हे अतिशय सुंदर मशीननं कातरणी केली जाते. पांडुरंग हातेकर म्हणून आपले सांगोल्याचेच आहेत. मेंढ्या कातरायच्या बाबतीत त्यांचा हात महाराष्ट्रात कोण धरू शकत नाही, इतक्या सुंदर पद्धतीने त्यांचे कातरण आहे आणि त्यांच्याकडे मशिनी आहेत त्या भरपूर चांगल्या पद्धतीनं. ते सर्व मेंढपाळांनी अशा सुंदर पद्धतीने कातरण करून घ्यावी त्यांच्याकडून. अगदी नामवंत माणूस आहे पांडुरंग हातेकर म्हणून, चांगलं चांगलं कातरण करतात. आणि मेंढी माऊलीबद्दल निस्वार्थ सेवा बाळूमामाच्या कळपात यांनी एकही रुपये न घेता मेंढ्या कातरायचं काम यांनी अतिशय सुंदर पद्धतीने करतात. जरा तेही बोलतील, त्यांचा फोन नंबर पण घ्या.
आपण पाहिलं की हे जे आकर्षण दिसत आहे, मेंढ्या अगदी शोभून दिसत आहेत, मात्र ह्याची जी कातरणी केली जाते अतिशय उत्तम प्रकारे दिसत असतात. ही जी कातरणी केली ते हे कातरणी करणारे व्यक्ती आहेत. काय तुमचं नाव सांगा, पूर्ण पत्ता सांगा आणि कशा पद्धतीने कातरण असते ह्याची?
पांडुरंग ज्ञानू हत्तेकर, राहणार वाकी शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9764753509.
कशा प्रकारे कातरणी केली जाते ह्या बकऱ्यांची?
कातरण मशीनद्वारे केली जाते. हा, अगदी आदल्या चेहरा बी आपण करतो आणि कातरण करून देतो.
तर आपण पाहिले की असं मोठ्या उत्साहात इथं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अतिशय देखण्या मेंढ्या सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतात. अतिशय उत्तम प्रकारे कर्नाटकसह महाराष्ट्र असो, इतर भागातील असो, ही माणदेशी पट्टा अतिशय या 2 दिवसात सुशोभीकरण दिसतो आणि अतिशय सुंदर इथं देखणे पण ह्या मेंढ्यांचं आपल्याला पाहायला मिळत असतं. आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आम्हाला या मेंढी माऊलीबद्दल जरा माहिती देण्यासाठी तुम्ही विनंती केली. आमच्या बुद्धीला जेवढं सुचतंय तेवढं आम्ही शेतकरी भाषेमध्ये आम्ही सांगितलेलं आहे. आम्ही शेतकरीच आहोत, शेतकरी होईत व्यापार माझं सगळंच बिझनेस आहे. पण या मेंढी माऊलीमध्ये जो आनंद मिळतो तो संसारात दुसरं कोणत्या ह्याच्यातनं मिळत नाही, म्हणून याच्यावर आम्ही प्रेम करतो.